तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. महापुरातील नुकसानग्रस्त पिकांचा योग्य पंचनामा करा, शेतकऱ्यांच्या घामाची भरपाई मिळाली पाहिजे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अधिकाऱ्यांना सूचना. महापुरामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेल्या पिकावर वरवंटा फिरला आहे. उभी पिके सतरा दिवसांच्या महापुराच्या पाण्यात कुजली आहेत. निम्म्या अर्धी कुजलेली पिकेही वायाच जाणार आहेत. त्यामुळे नुकसानग्रस्त पिकांचा योग्य पंचनामा करा, अशा सूचना शेडशाळे येथे नुकसानग्रस्त पिकांचा पंचनामा करत असलेले अधिकारी कृषी सहाय्यक प्रवीण बनसोडे, तलाठी सुरेश भानुशे व ग्रामविकास अधिकारी सुनील वाघमोडे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी दिल्या. यावेळी शिवसेना नेते बाजीराव मालुसरे, कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख वैभव उगळे, उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, युवा सेना तालुका प्रमुख प्रतीक धनवडे, संजय अनुसे, विभाग प्रमुख कैलास लाड यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. शेतकरी कष्टकरी जगले तरच राष्ट्र जगेल. शेतकरी हा राजा आहे, त्याला सन्मान द्या. नुकसान झालेल्या पिकांचा योग्य पंचनामा करून जास्तीत जास्त त्यांच्या हक्काची घामाची भरपाई मिळवून देण्यासाठी सहकार्य करा, अशा सूचना यावेळी शिवसेना नेत्यांनी दिल्या. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.